आपल्या देवघरामध्ये बऱ्याचशा मूर्त्या असतात, तर आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने केली पाहिजे, तुम्ही सुद्धा केली आहे का? तर मी कशा पद्धतीने करत असते. आपण मूर्ती आणून तशीच न ठेवता कशा प्रकारे त्या मूर्तीमध्ये प्राण आणले पाहिजे, तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. चला बघूया. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे जर बाळकृष्णाची मूर्ती आणली असेल तर आपल्या देवघरामधील सर्व देवांमध्ये लहान असलेले आपले हे बाळ स्वरूप, तर यांची आपण प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने केली पाहिजे. प्रत्येक देवी देवतांची प्राणप्रतिष्ठा आपण सुरुवातीला आणल्यानंतर करत असतो. तर आपले हे बाळ बघू शकता अशा प्रकारे आहे. तर आपण यांना देवत्व आणण्यासाठी विविध आपण वस्तू म्हणा, पंचामृत, फळं, मिठाई, फुलं अशा पद्धतीने सुद्धा आपण त्यांच्यामध्ये ठेवून त्यांच्यामध्ये प्राण आणत असतो. आपले बाळकृष्ण हे विष्णू भगवानांचेच रूप आहे, तर बालरूपामध्ये यांचं हे रूप आहे. तर यांची आपण विधीनुसार पूजा तर नक्कीच केली पाहिजे. तर त्याकरिता आपली जर मूर्ती मोठी असेल तर अशा प्रकारे वस्त्र, तुम्ही दागिने, त्यांना लागणारी त्यांची बासरी, फेटा सर्व काही घ्यायचं आहे. त्यांना स्नान करण्यासाठी छोटंसं पात्र आणि पंचामृतामध्ये दही, तूप, मध, साखर, दूध आणि निरंजनी शुद्ध तुपाची आणि एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे. धूपपात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अगरबत्ती आणि हळदीचं पाणी आणि तुळशीचं पाणी इथे मी घेतलेलं आहे. पंचामृत घेऊन बरेचसे जण करतात, परंतु आपण जर तुळशीचं जे पावडर आहे ती आणि हळदीचं पाणी घेऊन जर केलं तर त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोग होत असतो. तर अशा प्रकारे त्यांना आवडणारी त्यांची फुले केशरी रंगाची, पिवळ्या रंगाची आणि तुळशीपत्र खूप महत्त्वाची आहे. एखादी गोड मिठाई आणि एखादं फळ तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. हे बघा, आपल्याला प्राणप्रतिष्ठा एखाद्या मूर्तीची करायची असेल तर सुरुवातीला आपल्याला त्यांना पंचामृताने स्नान करून त्यांना नैवेद्य म्हणून द्यायचं, आरती करायची, ह्या सर्व काही गोष्टी करायच्या असतात. सुरुवातीला अशा प्रकारे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची विधीनुसार पूजा करून घ्यायची. अग्नीच्या साक्षीने आपण या देवामध्ये देवत्व आणत आहोत. तर बाळकृष्ण भगवानांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे.
त्याआधी आपल्या जो तांब्या आहे त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं ठेवून आपण ते म पाणी जे आहे ते अभिमंत्रित करायचं आहे. विष्णू भगवानांचा मंत्र घ्या, गंगेला तुम्ही आव्हान करा आणि अशा प्रकारे आपले हे पंचामृत जे आहे तुम्ही एकत्रसुद्धा करू शकता किंवा अशा प्रकारे विविध वेगवेगळ्या वाटींमध्ये ठेवूनसुद्धा करू शकता. सुरुवातीला आपण श्री गणेशांचे आव्हान करून बाप्पांना नमस्कार करून त्यानंतरच आपण आपल्या ज्या मूर्ती आहेत त्यांना अभिषेक करायचा असतो. तर श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपल्याला मंत्र उच्चार सुरू करायचा आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणू शकता. तर आपल्याला अशा पद्धतीने पंचामृताने स्नान करायचं आहे, आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहे पंचामृतामध्ये तर त्या सगळ्या अशा पद्धतीने आपल्याला विष्णू भगवान यांच्या अंगावरून पूर्ण अंगावर टाकायचे आहे आणि मूर्ती जी आहे चांगल्या प्रकारे चोळून घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने परत त्यांना आंघोळ घालायची आहे. त्यानंतर आपण जे काही बनवलेलं आहे हळदीचं पाणी, तुळशीची पावडर आहे, त्याचं पाणी आहे ते सुद्धा अशा पद्धतीने टाकायचं. आपला मंत्र उच्चार सुरूच ठेवायचा आहे, कारण आपण ज्यावेळेस अशा पद्धतीने त्यांना स्नान घालतो ना तर मंत्र म्हणणे तेवढेच महत्त्वाचे आहे. सर्व काही करत असताना तुम्ही श्री विष्णू भगवान यांना नमस्कार करून आव्हान करायचं आणि म्हणायचं की बाळस्वरूप विष्णू भगवान, तुमची मला सेवा करायची आहे, देवघरामध्ये तुम्हाला विराजमान करायचं आहे. मी जी काही ही साधी भोळी पूजा करणार आहे, तुमचा अभिषेक करणार आहे, ती तुम्ही स्वीकार करावी. आणि आपल्याकडे जे फुलं आहेत ना ते अशा प्रकारे फुलांचा वर्षाव, तुळशीपत्र, गुलाबाच्या पाकळ्या तुमच्याकडे असतील तर त्या, त्यांना जी फुलं पानं आवडतात ती त्यांच्यावर अशा प्रकारे वर्षाव करायची. याने सुद्धा ते प्रसन्न होतात आणि आपल्या मनाला सुद्धा एक समाधान वाटत असते की आपण जी पूजा केलेली आहे ना ती अगदी योग्य आहे आणि भाव महत्त्वाचा आहे बरं का. तर अशा प्रकारे आपण त्यांची एकशे आठ नावं घेऊन त्यांना तुळशीपत्र अर्पण नक्कीच करा आणि त्यांना आवडणारी फुलं, धूप, दीप, सागर संगीत पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बालस्वरूप आपली प्रत्येकाची मुलं असतात लहान आणि त्यांनासुद्धा बाळकृष्ण भगवानांचे आशीर्वाद मिळत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये जर मुलं असेल तर आपण नक्कीच बाळकृष्ण भगवानांची मूर्ती आणावी. जर आपण मूर्ती आणलीच असेल तर त्यांना आवडणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्या घरामध्ये असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्ही लाकडी बासुरी नक्कीच आणू शकता.
असं म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे बासुरीच्या आवाजाने लोकांना मंत्रमुग्ध करतात आणि हेच ते कारण आहे की तुम्ही जर बासुरी आणली असेल तर तुमच्याकडे ते आकर्षित होतील. यामुळे श्रीकृष्ण मूर्तीच्या व्यतिरिक्त तुम्ही अशा प्रकारे बासुरी नक्कीच आणा. धर्मग्रंथामध्ये सांगितलेले आहे की भगवान श्रीकृष्ण हे आपल्या गळ्यामध्ये आणि हातामध्ये वैजयंती माला घालतात. यामुळे मंदिरात आपण वैजयंती माला अवश्य ठेवावी. म्हणजे तुम्ही जर मोरपंख आपल्या घरामध्ये ठेवत असाल तर ते अत्यंत लाभदायक आहे. असे म्हणतात की मोरपंख ठेवल्याने आपल्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होत असतं. सोबतच भगवान श्रीकृष्ण यांना राधा अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुम्ही अशा प्रकारची मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये ठेवू शकता. असं म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे गाय आणि वासराशी खूप प्रेम करायचे, त्यामुळे आपल्या घरामध्ये गाय वासराची मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. दूध आणि दुधापासून बनणारे जे पदार्थ आहेत ते भगवान श्रीकृष्ण यांना अत्यंत प्रिय होते. सगळ्यात महत्त्वाची आणि आवडती वस्तू आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तुळस. तर तुळस आपण अर्पण केल्याशिवाय, नैवेद्यावर तुळस ठेवल्याशिवाय विष्णू भगवान नैवेद्य स्वीकारत नाही. म्हणून आपल्या अंगणामध्ये अशा प्रकारे तुळस लावणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही जर बाळकृष्णाची मूर्ती आणली असेल तर त्यांना आवडणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि असं नाही की त्या वस्तू आणल्याच पाहिजे किंवा नाही आणल्या पाहिजे, ज्याचा त्याच्या मनाचा भाव आहे. तर तुम्हाला आजची दिलेली ही माहिती कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.